नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जय भवानी, जय भवानी. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हल्ल्यावरील मास्टर माइंड आमदार रोहित पवाराला अटक. आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर हल्ल्याचा मास्टर माइंड आमदार रोहित पवाराला अटक. अरे शेंबड्या रोहित पवाराला अटक. शेंबड्या रोहित पवाराला अटक.
मध्ये झालेला हल्ला याचा निषेध आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे करत आहोत. त्याचं मास्टरमाइंड हे रोहित पवार आहेत आणि त्यांची तात्काळ अटक झाली पाहिजे, त्यासाठी आमचं हे निषेध चालू आहे. जोपर्यंत त्यांचं अटक होत नाही तोपर्यंत आमचा निषेध हा सुरूच राहणार आहे. काल विधानसभामध्ये देवकाते यांनी सांगितलं कशा प्रकारे रोहित पवार यांनी त्यांना फूस केली, कशा प्रकारे त्यांना मायनर समाजाच्या पाठीमागे लपून गोपीचंद पडळकर साहेबांवरती हल्ला करायचा, त्यांना त्यांच्यावरती खुनी प्रयत्न करायचा, हे जे षडयंत्र आहे त्याच्याकडे त्यांच्याकडे पुरावे आहेत, ते सरकारने पुरावे तात्काळ घ्यावेत आणि रोहित पवारांना अटक करावी एवढीच मागणी आहे. जोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये आमदार सुरक्षित नाहीत तर जनता कशी सुरक्षित राहतील? त्यांना तात्काळ अटक करा एवढीच मागणी आहे. जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन सुरूच राहणार आहे. रोहित पवार यांना अटक झालीच पाहिजे.
विट्याच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आम्ही भारतीय जनता Khanapur तालुक्याच्या वतीनं आमदार रोहित पवार यांचा जोडे मारून निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित आहे. खरं तर या महाराष्ट्रात पवार घरा घराण्याला एक राजकीय वलय आहे, परंतु शरद पवार साहेबांच्या नंतर, अजितदादांच्या नंतर या महाराष्ट्रात एक तिसरी पिढी त्यांच्या घरात निर्माण होते आणि या तिसरी पिढीला एक वेगळंच वळण या महाराष्ट्रात लागलेलं आहे.
आमचे नेते, आमचे दैवत आदरणीय गोपी आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्यावर जो नि हल्ला सोलापूरला झाला त्याचा खरं तर मास्टरमाइंड आहे आमदार रोहित पवार आहेत आणि त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. इथून पुढे जर महाराष्ट्रात अशा प्रकारचं जर कोणी करत असेल तर भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते अगदी ज जीवाची बाजी लावून आमदार साहेबांसाठी या या ठिकाणी ढाल करून उभा राहतील, एवढंच या निमित्तानं सांगतो ना. आम आमदार रोहित पवार यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आमदार रोहित पवार यांना अटक झालीच पाहिजे. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा विजय असो. सन्माननीय सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेबांचा विजय असो.
महाराष्ट्रातील बहुजन समाजाचं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते या Sangli जिल्ह्याचे सुपुत्र सन्माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावर काही दिवसापूर्वी सोलापूर या ठिकाणी हल्ला झाला होता आणि त्या हल्ल्यातून ते बचावले होते. या गोष्टीचा तपास सुरू होता. या तपासाच्या अंती काही गोष्टी समोर आल्या आणि त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा मास्टरमाइंड हा शेमडा आमदार रोहित पवार आहे अशा पद्धतीच्या काल गोष्टी विधानसभेमध्ये दिसून आल्या आणि महाराष्ट्राभर या सगळ्या गोष्टीचा संताप बहुजन समाजामधले वेगवेगळ्या चळवळीमध्ये संघटनामध्ये काम करणाऱ्या लोकांच्यामध्ये या गोष्टीचा संताप आहे की या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं नेतृत्व संपवण्याचं कारस्थान हे पवारांच्याकडून सातत्यानं झालेलं आहे. आपण जर बघितलं असेल, आपण ज्या Sangli जिल्ह्यामध्ये आहे त्या Sangli जिल्ह्याचे मुख्यमंत्री वसंतदादा पवार यांच्या पाठीत खंजीर खुपसला अशा पद्धतीचा आरोप ज्यांच्यावर आहे ते शरद पवार आणि अशा पद्धतीनं दुसरं बहुजन समाजाचं नेतृत्व आता उभं राहतंय ते आमदार गोपीचंद पडळकर. हे आमदार गोपीचंद पडळकरांचं या महाराष्ट्रातलं नेतृत्वच संपवण्याच्या उद्देशानं रोहित पवार अशा पद्धतीनं जर काम करत असतील तर त्यांना या महाराष्ट्रातली जनता पायतानानं मारल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज आपण बघत असाल की Khanapur तालुक्यामध्ये विधान Khanapur विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातलं पहिलं आंदोलन आम्ही केलं की त्यांना जोडे मारो. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रभरामध्ये बहुजन समाजातला एकही माणूस रोहित पवारला फिरू देणार नाही आणि आमदार गोपीचंद पडळकरांना तुम्ही जी आता हलक्यात घेतलं होतं ती आता परिस्थिती राहणार नाही. आमदार गोपीचंद पडळकर हे तुम्हा सगळ्यांना पुरून उरणारं नेतृत्व आहे आणि म्हणून आम्ही आमदार गोपीचंद पडळकरांच्यावर जे भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याचा मास्टरमाइंड आमदार रोहित पवार याला तात्काळ अटक करावी या मागणीसाठी आजचं हे जोडोमारो आंदोलन केलेलं आहे.
आज या ठिकाणी तुमचं महायुतीचं सरकार आहे, पण तुमचेच पदाधिकारी म्हणतात की आमदार सुरक्षित नाहीत.
आमदार नाही नाही ज्या वेळा आमदार सुरक्षित नव्हते त्यावेळचं सरकार कोणाचं होतं बघा.
त्यावेळेला आमचं सरकार नव्हतं, हे महाविकास आघाडीच्या सरकारनं जो तपास लपवलेला होता तो तपासामध्ये आता ह्या गोष्टी सगळ्या पूर्ण झाल्यामुळं हे आता समाजाचं पुढं आलेलं आहे. त्याच्यामुळे ही आपल्या पुढे ही निर्देशित आज आम्ही केलेला आहे.
परवा विधानसभेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ देवेंद्र भाऊने ज्यावेळी सांगितलं, सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांनी पाठीमागं आमच्या बहुजन समाज नेते आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या सोलापूरात हल्ला केला होता. त्यानंतर आम्ही आज त्याचा निषेध करण्यासाठी चौकात एकत्र आलो आहेत. कारण रोहित पवार हा पूर्ण नालायक आहे. तो शरद पवारांच्या घरातला असल्यामुळे त्यांनी सर्वांना पडळकर साहेबांचं बरं वाटत नाही. कारण आता महाराष्ट्र कुठं पण जावा, पडळकर साहेबांचं नाव चालू आहे. पडळकर साहेब त्यांना स्वतः विरोध करतात, असा कोणी त्यांनी आतापर्यंत ठेवलं नाही की पडळकर साहेब स्वतः त्यांना विरोध करतात. त्यामुळे त्यांना पडळकर साहेब आता नको आहेत. त्यासाठी त्यांनी त्यांनी त्यांच्यावर बॅड हल्ला केला होता, त्याचा आम्ही निषेध करतोय आज.
रोहित पवारला, आमदार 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 रोहित पवारला, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा, अरे रोहित पवारला, अरे शेंबड्या रोहित पवारला, अरे रोम शेंबड्या रोहित पवारला.
त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन.